विषय दलिताचा आहे, एकदम गरीब समाज आहे, त्यामुळे तुम्ही पत्र द्यावं, बाकी आमचा काही विषयच नाही.
आता तुमचं म्हणणं ऐकून घेतलं मी, माझं म्हणणं मी ऐकून घ्या. काय जे 1200ची यादी व्हिडिओ काढू नको ना.
नाही,
ऐका.
राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही नाही साहेब, आपल्या
नाही, राहू दे, नंतर काढा पुन्हा काय हे नाही.
आपले काय नाही
हा, बोलणं झालं की
काय बोलणं झालं काय
नाही हे आपलं म्हणजे
सोशल मीडियावर टाक.
नाही, राहू दे की.
नाही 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 नाही, कायदेशीर आहे, हायकोर्टात जजमेंट आहे, हे काय प्रायव्हेट ऑफिस नाही,
राहू दे, राहू दे. बोला ना आपण कर पुन्हा
कर हा.
काही नाही, हे की नाही? विषय म्हणजे कर कर कर
हा, बोल.
कर काय विषय?
हायकोर्टाचं नागपूर खंडपीठाचं जजमेंट आहे. पोलीस स्टेशन असेल, कोणतं असेल, हे प्रायव्हेट स्थळ नव्हं का, बरोबर आहे साहेब? हे वैयक्तिक ऑफिस नव्हे, हे सार्वजनिक आहे.
बरं ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही.
हायकोर्टाचं गुगल वाटल्यास चेक करू शकता तुम्ही, आहे की नाही? नाही नाही, जजमेंट हायकोर्टाचं जजमेंट म्हणजे कायदा झाला तो, आणि साहेबांना कदाचित माहीत नसेल ते, आहे की नाही? पोलीस स्टेशन असेल, SP office असेल, काय असेल, बिंदास व्हिडिओ शूटिंग करा म्हणून सांगितलं. आणि साहेब वाटलं चेक करू शकता गुगलवर तुम्ही.
सांग त्यांना सांगते 1200ची
आपल्याकडे काय 2021ला 1266 लोक शिल्लक आहेत आणि आपण उद्दिष्ट घेतले 1165,
हम्म. हम्म.
पंच
सॉरी 1155.
हम्म.
त्याच्यामध्ये 10% मातंगला ठेवलेले आहे, तर मातंगचे आपले सगळे कव्हर व्हायला आणि SCला जे शिल्लक आहे आपण 2021चे पूर्ण ठराव संपवायला तो आता.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपल्याला आता मुभा नाही आहे की बाबा जे आपल्या जे उद्दिष्ट घेतले त्याचे शिल्लक नाहीत आपल्याकडे. आपण 2021चे जेवढे लाभार्थी आहेत ते पूर्ण संपवायला होतात आता यावर्षी.
हा. हा.
याच्यानंतर जे राहतील आपण आता नव्यानं आता नावास प्लस सर्वेक्षण सुरूच व्हायला आता 1 तारखेपासून.
हा. हा. नाही नाही साहेब, हे जे आहे ते कशामध्ये येतात? ते तुमच्या याच्यामध्ये बसत नाहीत का? हे जे नाव आहे ते आता यांनी जी मागणी केली ती
नाही नाही, 21 मध्ये 2021ला जेवढे आपल्याला हे दिले होते ठराव, हां, आपण ते सगळे संपवायला होते यावर्षी.
हा 21ला. हां
म्हणजे बाबा नव्याने घ्यायचे असतील तर त्यावेळेस आपण ते घेऊया.
हां. नाही नाही साहेब, हे आपलं उद्देश आता जे आयुक्त साहेब जे घरकुल देतो म्हणले, आता तुम्ही जे हे जे घरकुल तुम्हाला भेटेल हे कोणी कोणी
हां.
यांचं म्हणणं काय आलंय ते आपण ते पहिले
भेटायला?
इकडे तिकडे फिरवणार,
500ची यादी पाठवली,
हां हां
इकडे तिकडे फिरवायला.
आता बाकीचे शिल्लक राहिले, त्यांनी काय सांगितलं की बाबा तुम्ही आणून द्या, कोणते
हा,
हां हां हां, राहिलेले का?
आणून द्या, हा राहिलेले पण आपण
पत्र द्या म्हणले एक. नाही
हां, आपली यादी
हा
नाही, मी काय म्हणतो
गेली ना पण
आपण दिली ना यादी.
सर, ऐका ना व्हिडिओ साहेब, एक पत्र जर नियमानुसार होत असेल तर आपल्याला काय द्या ओळ टाकाय सांगा ना मला तुम्ही.
ऐका ऐका, मी तुम्हाला तुम्हाला हो, कसं पत्र द्यायचं काय नाही ती बी हेच आहे इथं. दोन्ही बी गोष्टी आपण त्यांच्या त्याच समाजासाठी करायला.
नाही, त्याच्यामध्ये हे आहेत का?
ऐका, हे नाहीत ना त्या यादीमध्ये 1200च्या.
हो, तर बरोबर आहे. तर वरून जर जास्त जर घर भेटलं आपल्याला काय अडचण आहे?
हा हा त्याला पंच हा कोणते वरून येऊ द्या ना मग आपण.
आपल्याला काय अडचण आहे म्हणालो आज? हा, ते देतो म्हणले ना. ताईनं काय सांगणार, ऐका ना, समाज कल्याणी काय सांगणार, ऑलरेडी आमच्याकडे आहे तेवढे, बरोबर आहे?
आता तुम्हाला सांगतो, आपण जवळजवळ 1100ची यादी पाठवली काय.
पाठवली.
नाही नाही, हे विषय निकाल निघाला साहेब. मी माझा विषय समजून घ्या थोडं प्लीज.
हा
मी काय म्हणेल, तुम्ही जे बोलता ते एकदम म्हणजे क्लिअर आहे विषय नाही, त्यामुळे माझं दुमत असण्याचं कारण हे नाही. त्याच्यात काय ऍड होत असेल संबंधित क्लास अधिकारी जर शब्द दिला तर आपल्याला काय अडचण आहे का?
आता ऐका साहेब, ऐका, ते कडे देत नाहीत ते लोक वाढून काय तुमच्या माहितीच सांगतो काय, जे मला टार्गेट 1155 जे आलेलं आहे आणि माझ्याकडे जी यादी 1200ची आहे त्या 1200च्या यादीमधूनच आपण 1100 नावं
असं राहायला फिरू ना.
नाही नाही, नंबर एक, आता एक लक्षात घ्या, जवळून कर व्हिडिओ, जवळून कर.
पाठवले. आलं लक्षात. हा
जाऊन क्लिअर आलं पाहिजे. साहेब, नंबर 1 लक्षात घ्या, तुम्ही जे म्हणता ते एकदम बरोबर आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर दलित समाजाला एखादा क्लास 1 अधिकारी जर नियमात बसून जर घर देतो म्हणत असेल तर तुम्हाला अडचण आहे का सांगा.
तर कसं लिहायचं पत्र ते?
आता मी व्हिडिओ करायला मला सांगा, म्हणजे ते व्हायरल
हा,
नाही, काय विषय नाही.
होईल हे तर तुम्हाला काय अडचण आहे सांगा.
त्यांनी जर जास्ती देतो म्हणजे नाही, आपल्याला काय अडचण नाही.
तुम्हाला दलिताला घर
ऐका
नाही
भेटणं असं आहे का तुमचं म्हणणं?
ऐका, 2 मिनिट, 2 मिनिट ऐका.
नाही, मला सांगा तुम्ही.
नाही नाही, देत असतील तर घ्या, काय हरकत नाही.
1155च्या व्यतिरिक्त जर जास्त देत असेल तर
हा
हा, काही हरकत नाही,
आम्हाला काय वाटतं?
हे म्हणा, आपल्याला काय अडचण?
देऊ ना.
दलिताला जर घर भेटतं अडचण आहे का आपल्याला?
आपल्याच गावात, आपल्याच तालुक्याला घर येतील ना.
तर एक पत्र
काय काय हरकत
नाही नाही, आपल्याच तालुक्याला घर येतील ना ते.
द्या साहेब, ती जबाबदारी आमची. उरावर बसून ते देतो म्हणजे आम्ही शब्द केले साहेब, तर चांगली गोष्ट आहे आपल्या तालुक्यात असेल,
बरोबर. तालुक्याला येत असतील तर काय हरकत
अहो,
दलित समाज आहे, मागास समाज आहे.
नाही, येऊ द्या, येऊ द्या ना.
तुमच्या माहिती सांगतो, फक्त 500 टार्गेट होतं, मीच 1155 मी घेतलंय.
हा, आपल्याकडं
त्याबद्दल ऐका ना सन्माननीय बीडीओ साहेब, तुमचं अभिनंदन,
काय
आधी नाही, याच्यापेक्षा अधिक जर देत असतील तर घ्या, काय हरकत नाही, आपण अजून देऊ.
चांगलं काम. ते नाही पत्र साहेब ऐका ना, एक पत्र पाहिजे फक्त, त्याच्या नियमानुसार पत्र द्यावा आमच्या अर्जानुसार स्वरूपात जर भेटत असेल कायद्यानुसार, आहे की नाही? कायद्याचा शब्द टाका.
देऊ ना, काय विषय नाही.
चला, काय तुम्ही काय करा,
एकतर तुमच्याबद्दल काय सगळ्याला आदर निर्माण होईल, भेटलं तर चांगली गोष्ट आहे, काय नुसार पुण्यात लागेल ना, आहे की नाही?
नाही नाही,
चालतं. तू काय कर, का ते 1100 व्यतिरिक्त जे आहे टार्गेट वाढवून द्या म्हणा, आपण त्याच्यामध्ये.
बरं साहेब, एक मिनिट
चालते, काय हरकत नाही.
ते म्हणले त्याच्यामध्ये हे मुद्दा ॲड करा म्हणे, उर्वरित उद्दिष्टामध्ये समाविष्ट करणे हे मुद्दा त्याला ॲड करायला हवा म्हणे.
हे काय
आम्ही आता त्यानं एवढं सांगलं आम्हाला साहेब, त्यानं लिहून दिलं.
अहो, ते उद्दिष्ट जे आहे, ऐका ना, ते बी हो, ते लक्षात आलं. मी तुम्हाला ते काहीच म्हणलं ना,
हां,
हो
1100 1200ची यादी आहे, 1200च्या यादीमधलेच आपल्याला पाठवायचे आहेत.
आता कालच आम्ही विचारलं तर 641 शिल्लक आहे
हा, हे या 1200च्या यादीमध्ये हे
641 स्टॉक मध्ये
साहेब.
नाव नाही.
जमा
हा ये
असले
आजचा दिवस लास्ट आहे म्हणले.
तेवढे घरकुल
असले जे ना आहेत ना ठराव आणलेले यांनी, आपले 5-25 ग्रामपंचायत दिलेले आहेत, जिथं की टार्गेट संपलेलं आहे.
हो हो नाही नाही, हे त्याच्यात ऍड करून जर जास्त भेटतं तर काय तर आपल्याला
हा, उद्दिष्ट वाढून
काय जास्त
641 तेवढे स्टॉक मध्ये
भेटत असेल तर
शिल्लक आहे.
एक नंबर 1 साहेबांना जेवढी मागणी केलेली आहे, नंबर 1 पॉईंट लक्षात घ्या, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला देतो म्हणजे
हो हो ना,
हा
ना
हा,
हा, बस.
पॉईंट क्लिअर करा तुम्ही.
हो हो.
हे खरी गोष्ट आहे ना? जाऊ द्या साहेब, भेटेल नाही भेटेल
नाही, मिळू द्या, काय हरकत नाही.
हा, बरोबर
आपल्याला काय अडचण आहे?
अहो, आपल्याच तालुक्याला उद्दिष्ट यायला
नियमात आज आपल्याला अडचण नियमानुसार एक शब्द टाकून द्यायचा, काहीच नाही, एक पत्र द्या जोडून, ते भांडत बसले काही
चालेल.
अहो दादासाहेब देता म्हणले, यायला मागणीच केली नाही म्हणले, यायचं काल कॅम्प
नाही.
अरे
तुम्हाला माहित आहे का
नाही नाही
वाचलं होतं मला.
हो?
नाही नाही, आपल्याला वादा करतात नाही साहेब, आपल्याला सहकार्य करत नाही, देतो माहित ना.
तुम्हाला माहित आहे का?
हो हो, मग काय विषय
आता त्यावर देतो म्हणजे तो विषय निकाल निघला आपला, सगळे पॉझिटिव्ह आहेत माणसं
नाही नाही, तुम्हाला काय
नाही,
काय बोलले
बोला.
आमच्या आयुक्तासोबत बोलणं चर्चा झाली आमची अशी.
कितीची यादी पाठवली तुम्हाला माहित आहे? मी
त्याने काय म्हणले, 641 स्टॉक मध्ये आहे म्हणजे शिल्लक आहेत म्हणले.
शिल्लक आहेत म्हणले, बाकीचे गेले.
कोण्या खात्याकडे आहे एक
रमायचे रमाई सामाजिक
समज समज
समाज
समाज आपली कोणाकडे मागणी केली?
समाज कल्याण,
समाज
तिकडेच केली का?
रमाई समाज कल्याण झालं.
समाज काय आयुक्त.
आहेत सर.
बरं, म्हणजे यायचं मागून शिल्लक आहेत म्हणले.
हा, मागून शिल्लक आहेत म्हणले.
बरं जाऊ दे, असो नुसतं साहेब, जाऊ द्या ना, काही ना मग आपल्याला
नाही नाही, काय साहेब,
1100च्या बदल व्यतिरिक्त.
काय जाऊ द्या ना, काय अडचण आहे साहेब, सोपा मार्ग जाऊ द्या, एक पत्र द्या ना साहेब, करतील न करतील सगळ्या जनतेला काय वाटेल, साहेब ग्रेट आहे ते आहे, आपले पत्र नियमानुसार काय जाऊ द्या, विषय कशाला डिस्टर्ब आहे की नाही?
ऐका, आपण पाठवून देऊ पत्र, झालं तर का होईना, गोरगरिबाचा फायदा जाऊ दे, सगळ्या सोपं पाठवून देऊ, काय हरकत नाही, पाठवून देऊ. चालेल, ओके.
ओके, राष्ट्रपाल देऊन टाका साहेब.
कुणाकडे?